राहुरी तालुक्यातील गुहा येथील हजरत बाबा रमजान यांच्या दर्ग्यामध्ये नव्यानं मूर्ती ठेवण्यावरून वाद निर्माण झालाय गुहा गावातील काही विघ्न संतोषी आणि अशांतता पसरवणाऱ्या लोकांनी एकत्रित येऊन हजरत बाबा रमजान यांच्या दर्ग्यात डी वाय एस पी शिवपुंजे प्रांत पाटील तहसीलदार राजपूत तालुका पोलीस निरीक्षक सोनवणे पी आय लोखंडे यांच्या समक्ष रमजान शहाबाबा दर्ग्यामध्ये मूर्ती ठेवली तेव्हा समस्त गुहा गावातील मुस्लिम समाज आणि अहमदनगर जिल्ह्यातील सर्व मुस्लिम समाजातर्फे तर्फे, तर्फे आग्रहाची विनंती करण्यात आहे की संबंधित मूर्ती स्थापना करण्यापूर्वी अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य काही मंडळी जाणून बुजून घडून आणणार आहे याबाबतची माहिती अनेकदा जिल्हाधिकारी तसेच इतर सर्व प्रशासकीय अधिकारी यांना देण्यात आली होती ट्रिब्युनल सूट क्रमांक सोळा अब्लिक दोन हजार तेवीसच्या दिनांक नऊ मार्च दोन हजार तेवीस येथील रमजान शहा बाबा दर्ग्यात मुस्लिम धर्माच्या धार्मिक विधी शिवाय कुठल्याही धार्मिक विधी करू नये असा मनाई नजरेस यापूर्वी वेळोवेळी वेड़ आणून दिलाय संबंधित दर्ग्याचा वाद न्यायप्रविष्ट असताना असे बेकायदेशीर कृत्य करण्यात आले तर या घटनेनं राहुरी तालुक्यातील गुहा गावात पुन्हा एकदा धार्मिक वाद उफाळून आलाय यामुळे परिसरात अशांतता निर्माण झाली आहे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अत्यंत अशी घटना घडलेली आहे महाराष्ट्राचे सामाज एकतेचं एक प्रतीक आहे समाजवादाचं एक प्रतीक आहे त्या ठिकाणी आज या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील गोवा या ठिकाणी रमजान बावा यांच्या दर्गामध्ये चार पाच हजारच्या लोकांच्या जनसमुदायाने येऊन त्या ठिकाणी एक मूर्ती ठेवण्यात आलेली आहे ज्या गावामध्ये कित्येक वर्षापासून सामाजिक एकता आणि एकात्मत एक राहिला त्या गावामध्ये काही विघ्न संतोषी मंडळी आणि समाजकंटकांनी कित्येक मागील कित्येक महिन्यापासून त्या ठिकाणची शांतता बघवण्याचा प्रयत्न केलात आहे जमिनीचा वाद आहे आणि हा प्रश्न न्यायालयीन प्रविष्ट आहे न्यायालयात वाद आहे आणि न्यायालयात वाद असताना सुद्धा आणि न्यायालयाचं मनाय हुकूम असताना ट्रिब्युनलचा मनाय हुकूम असताना सुद्धा कुठला धार्मिक विधी कोणी करू नये आणि त्या ठिकाणी असे मनाय हुकूम असताना सुद्धा काही लोकांनी या ठिकाणी अशी घटना घडून आली की त्या ठिकाणी मूर्ती ठेवण्यात आलेली आहे तेव्हा आज या ठिकाणी आपण पाहत आहात की गोवा गावातील स्त्री असो पुरुष असो हे सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत बहुसंख्य समाजाकडून अल्पसंख्याक समाजावर झालेली अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आमचा अल्पसंख्यक समाजाचा आहे बहुसंख्य राहणाऱ्या समाजा समाजाने अशा प्रकारचं आत्तापर्यंत इतिहासामध्ये कधी अन्याय केलेला नाही या भारताच्या राज्यघटनेने आम्हाला आत्तापर्यंत आपले धार्मिक जे काय आचरण करण्याच्या आम्हाला सुविधा सवलती दिलेल्या आहेत आमच्या दर्गा आता आज एक पळवण्यात आलेली आहे दर्गावर मूर्ती ठेवण्यात आलेली आहे ती दर्गा त्या ठिकाणी सर्वांना माहिती होतो कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी दर्गा आहे म्हणून धार्मिक आचरण करण्यास धार्मिक विधी करण्यास आम्हाला कुणी कोणाकोणा समाजाला मनाई नाही आहे हीच आपल्या सामाजिक एकतेचं एक प्रतीक आहे परंतु आज जी घटना झालेली आहे त्या त्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आज या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाचं कापी आम्ही मुख्यमंत्री गृहमंत्री कमिशनर साहेब आणि अन्य प्रश्न अधिकारी पाठवले आहेत या निवेदनामध्ये आम्ही त्यांना खास करून विनंती केलेली आहे की जी काही मूर्ती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे ती मूर्ती काढून घेण्यात यावी प्रत्येक ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आणि सर्व सांगतात की कॅमेरा लावा कॅमेरामधून घटना ज्या काही घडतात त्या रेकॉर्डिंगवर येतात म्हणून तो तर त्या ठिकाणी दर्गाच्या व्यवस्थापनाने लावलेले कॅमेरे हे पोलीस डिपार्टमेंट समक्ष काही दिवसापूर्वी काढण्यात आलेले आणि जी काही घटना आज घडलेली आहे सकाळी नऊ वाजता ही पूर्वनियोजित होती कित्येक महिन्यापासून याच्यावर मला वाटतं ते प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्या पूर्वजित घटनेनुसार या की आज मृत्यू बसवण्यात आलेली आहे तेव्हा आम्ही समुविचारी मानवांना समुविचारी याच्यातील नागरिकांना या ब्राईटद्वारे नम्र आवाहन करतो की अशा प्रकारची घटना जर सामाजिक अशांततापासून असतील तर अशा प्रकारच्या समाजा विगतक शक्तीपासून सर्वांनी सावध राहायला पाहिजे आणि आपल्या सा सामाजिक एकता राहायला पाहिजेत आज त्या ठिकाणचे सर्वात की स्त्रिया वगैरे या ठिकाणी आलेले आहेत आता ह्यांनी गावात कसं राहायचं यांचा प्रश्न आलेला आहे कित्येक दिवसापासून यांच्यावर सामाजिक बहिष्कार आहेत यांच्याशी कुणी व्यवहार करत नाही व्यवसाय करत नाही त्या दर्गामध्ये कोणा जाऊन देत नाही दर्गामध्ये जाऊन चादर टाकण्यास मनाई आहे परंतु त्या ठिकाणी आरती करण्यास मनाई नाही आहे ही, ही थोडी शोकांतिका आहे तेव्हा आम्ही प्रशासनानं कलेक्टर साहेबांना आज ठिकाणी के विनंती केलेली आहे की ठेवलेली मूर्ती काढून घेण्यात यावी जेणेकरून आमचं एक धार्मिक स्थळ अबाधित राहील आणि आमचं हक्काचे पायमधले होणार नाही मी गोवा इथला रहिवासी शेख इस्माईल गोवामध्ये दरगा आहे जिचं नाव आहे रमजान शाह बाबा दरगा हे तेरा फेब्रुवारी चौदाशे अठराशे चोपन्न साली याची सनद झालेली आहे आणि ती सनद कोमिडियनच्या नावापासून तेव्हापासून आहे एवढंच नाही तर त्याच्या त्याच ह्याच्यामध्ये एक मस्जिद पण आहे आणि मस्जिदची पण दुसरी सनद आहे आणि वर्षानुवर्षे काही दिवसापासून इथं एकोप्याचं आणि आनंदाचं वातावरण चालू होतं पण गेल्या एक वर्ष दीड वर्षापासून काही समाजकंटकांनी इथं हे रमजान शहाची नसून वेगळी कुठली तरी त्यांची बाबाची ही आहे असं हे करून इथं वेगळ्या पद्धतीचं समाजामध्ये तेढ निर्माण कशी होईल आणि जातीयवाद कसा होईल अशांतता कशी राही रा जाईल अशा पद्धतीने त्यांनी तिथं वर्तणूक केलेलं आहे प्रत्यक्षात ही जी घटना आहे किंवा हे जे चाललेलं आहे हे न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असूनसुद्धा न्यायालयाचे आता थोड्याच दिवसात निकाल लागणार आहेत आणि त्या निकालाला ज्या पद्धतीने लागेल त्या पद्धतीने आम्हालाही मान्य असेल आणि सगळ्यांनी मान्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि गावामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये राष्ट्रामध्ये क कुठेही जातीय ते निर्माण होणार नाही आणि आमच्यामुळे इतर मानव प्राण्यांना काही त्रास होऊ नये अशी भूमिका जर सर्वांनीच घेतली तर हे पहा ही ताकद थोड्या दिवसासाठी असते ही कायमस्वरूपी राहत नाही शेवटी आपल्याला परमेश्वराला मू तोंड दाखवायचं आहे आणि तिथं तुमचा मत हिशोब केला जाणार आहे त्याला तरी थोडं घाबरा आणि त्याला थोडी थोडं भ्या हे असं अन्यायाने जे काही चालवलेलं आहे कृपया याला थांबवा आणि आम्हाला सर्वांना न्याय द्या मी कलेक्टर माननीय कलेक्टर साहेब आणि प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना मी नम्र विनंती करतो मनापासून नम्र विनंती करतो की साहेब आम्ही गुवाचे रहिवाशी गेल्या दीड वर्षापासून फार आमचं जगणं कठीण झालेलं आहे आमच्या स्त्रियांना मारलं जातं आहे त्यांच्या अंगावरती टॅक्टर घातले जात आहेत तिथं आमचे दोन कब्रस्तान आहेत आमचे पूर्वज त्याच्यामध्ये दफन आहेत आणि तिथून आम्हाला निघून जा अन्यथा तुमच्या घरावरती जातील असली भाषा वापरली जाती तरी मोन्नी महोदयांना मी नम्र विनंती करतो की आपण जिल्ह्याचे मालक आहात तरी कृपया आपण जातीने याच्यात लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आजपासून आम्ही उपोषणाला बसणार आहोत ही नम्र विनंती ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर राहुरी अहमदनगर